Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज जागतिक महिला दिन आहे. खरं तर संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि याच निमित्तानं आज आपण आलो आहोत वडले, तालुका फलटण येथील ज्ञानेश्वर सोनवलकर यांच्या शेतामध्ये आलो आहोत, ज्या ठिकाणी या सर्व महिला भगिनी आपले काम करत आहेत. कांदा काढण्याचं काम सुरू आहे. आपण सर्वांशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. मावशी, तुमचं नाव सांगा.
तारा.
संपूर्ण नाव सांगा तुमचं.
ताराबाई पोपट ठोंबरे.
आज जागतिक महिला दिन आहे, तुम्हाला माहित आहे का आज?
हाय की शाळेत ना.
नाही नाही, संपूर्ण जगभरात महिला दिन साजरा केला जातो.
होय हं.
तो साजरा केला जातो. कशा काय नेमकं सांगाल, कांदा तुम्ही काढताय, किती हजरी हजरी आहे का उक्त्याने काढलं जातो?
हाजरी.
होय.
हा.
बरं, आता ही जागतिक महिला दिन आहे, तो तुम्हाला माहित पण नाही, फक्त शाळेत साजरा केला जातो तेवढंच माहित आहे फक्त.
हा.
किती हजरी आहे तुम्हाला ही कांदा काढताना?
250 रुपये.
बर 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 आणि सरकार तिकडं 15वा 16वा वित्त आयोग लागू करतंय तिकडं नोकरदारांसाठी, त्यांना जवळजवळ जवळपास म्हणजे पगार वाढवण्यासाठी करतंय. तुमची काय मागणी आहे सरकारकडे आता?
आमच्या खूप मागणी आहे, आमची पोरं ही कामाला लावावी असं. आम्ही उन्हात काम करतोय, 250 रुपये, संध्याकाळी 6ला सुट्टी आहे.
हा हा मग पोरं काय शिक्षण काय घेतात सध्या तुमची?
मग. पोरं एक कोकणात आहे, एक सातारला आहे.
होय.
हम्म.
बर बर शिक्षण घेत आहेत का नोकरीला आहेत?
नोकरीला आहेत.
दोघं पण?
हा.
बर बर ठीक आहे. अजून काय महिला आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा मावशी काय?
माझं नाव रुक्मिणी भाऊ गेजगे.
गाव तुमचं?
वडलं.
बर बर काय जागतिक महिला दिन आहे आज, तुम्हाला काय माहित आहे का नाही काय?
आम्हाला आता अडाण्या माणसाला काय माहित व्हायचंय? तुम्ही सांगताय म्हणून आम्ही होय म्हणणार.
महिला दिन आहे आज, तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला त्याविषयी काय माहिती नाही?
नव्हतं आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही कामाला की आलोय. आम्हाला काय तसलं कळत नाही येड्या माणसांना, म्हाताऱ्या माणसांना.
होय.
हो.
शिक्षण काय आहे तुमचं काय?
काहीच नाही.
अजिबात नाही?
नाही.
आता एक कांदा काढताय, उन्हात काम करताय, किती हजरी आहे काय?
250 रुपये हजरीत.
बर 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 सकाळी किती वाजता यायचं?
10-11 वाजता.
आणि संध्याकाळी?
6 वाजता.
सरकारकडे काय मागणी आहे? लाडक्या बहिणीचं पैसे मिळतात का?
मिळत्यात.
किती मिळतं ते?
1500.
किती मिळालं पाहिजेत खरं काय?
आता ह्या का ती मिळायला किती आमच्या जन्माला जाणार नाहीत. मी खरं सांगते. पण आमची नातवंड जर कुठं कामाला लावली तुमच्या सारख्यांनी, कारण तुमचा हात वरवर पोचलेला असत्यात, आमच्या सारख्याला काय कळत नाही.
हा हा
पण आमची नातवंडांना जर कुठं अर्धी भाकरी लावली तरी आम्हाला त्यात समाधान आहे.
बर बर ठीक आहे. नातवंडांना खरं तर नोकरी मिळली पाहिजे असे. तुमचं नाव नाव सांगा, तुमचं नाव.
शालन सुखदेव बुदावले.
समोर या, समोर. गाव तुमचं कुठलं आहे?
जावली.
लांब आलाय, जावली इकडे आलाय पाक, कसं काय इकडं?
तर काय करायचं, पोटाच्या माग आलोय.
बर बर शिक्षण काय तुमचं काय?
काय सुद्धा नाही.
अजिबात नाही? मुलं किती आहे तुम्हाला काय?
दोन.
शिक्षण काय मुलांचं?
10वी झाली पोर.
जागतिक महिला दिन आहे, काय तुम्हाला त्याची कल्पना आहे का नाही?
काय माहित नाही. काय नाही.
अजिबात नाही?
हम्म.
बरं बरं, किती हजेरी किती आहे तुम्हाला इकडं?
250 रुपये हजरे.
होय. शासनाकडे लाडक्या बहिणीचं तुम्हाला मिळत का पैसे?
नाहीत भेटत.
का हो?
भरलाय फार्म पण तिथपर पोचावला नाही.
पहिल्यापासून अजून एकदा पण मिळणार तुम्हाला?
नाही भेटलं.
मग आता सरकारनं तुम्हाला काय केलं पाहिजे?
भावाकडंच भरला.
लाडक्या बहिणीचे पैसे 1,500 देते ते, त्यात वाढ, काय मागणी तुमची?
भेटलं. काय आता पोरांनाही कामाला लावा अशीच अपेक्षा आहे आमची.
बरं बरं, ठीक आहे. मुलांना नोकरीला मिळाली पाहिजे असं त्यांची अपेक्षा आहे. तुमचं नाव सांगा मावशी.
छबुता यशवंत लाडगे.
गाव?
वडलं.
शिक्षण काय आहे तुमचं?
अजिबात नाही.
बर, आता एक शेतामध्ये काम करताय, किती हजरी आहे इकडे काय?
250 रुपये.
लाडक्या बहिणीच तुम्हाला मिळतं ते का?
एकच हप्ता भेटला, त्याच्यावर काहीच मिळलं नाही.
पुन्हा मिळत नाही तर?
मिळलंच नाही.
बघितलं का नाही तुम्ही काय?
बघ, काय नाही बघितलंच ना.
मुलं किती आहे तुम्हाला मुलं?
दोन मुलगा आहेत.
काय शिक्षण त्यांचं काय?
मुलांचे झाले 10वी 12वी.
काय करतायत मुलं?
मुलं माझी एक गवंडी काम करतं आणि एक आपल्या हॉटेलात काम करतं.
बर. जागतिक महिला दिन आहे ते.
आणि नातवंड माझी का नाही दोन बघा कामाला लागायसारखी आहे, ते त्यांना काम लागलं पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे.
बर, जागतिक महिला दिन आहे त्याच्याबद्दल काय तुम्हाला?
काही माहिती नाही आम्हाला तसलं.
सरकार इकडे पाचवा सातवा वेतन आयोग लागू करतंय, शासकीय कर्मचाऱ्याला पगार वाढवायचा प्रयत्न करतंय. तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
शासनाकडं वय काय दिलं पैसे वाढवून तर आम्हाला मिळावं भावाकुंड, लाडक्या भावाकडं.
लाडक्या भावाकडं.
आणि आमची नातवंड वाईच कामाला लावावं, ती शिकली ती 12वी 10वी.
आता काय काय महिलांचं बंद पण केलं पैसे तुम्हाला?
आता नाहीच माझं मिळतच तर एकच मतदान व्हायच्या आधी एकच हप्ता भेटलाय मला.
तुम्हाला आणि पुन्हा नाही मिळाला?
नाही भेटला.
अजून काय महिला भगिनी आहेत इकडं. तुमचं नाव सांगा मावशी.
मंगल ज्ञानेश्वर सोनवलकर.
तुम्ही मालकीन दिसता इकडं.
हो.
बर बर बर, काय शिक्षण काय तुमचं?
10वी.
10वी पास झालाय.
10वी पास.
काय तुमच्या आज जागतिक महिला दिन आहे, माहित आहे का नाही तुम्हाला जागतिक महिला दिन?
हो, माहित आहे की.
काय असतो जागतिक महिला दिन नेमकं? म्हणजे महिलांसाठीच जगभरात महिलांचा आज कौतुक.
हो, जगभरात.
पण ह्या उन्हातान्हात तुम्हाला काम करावं लागतं इकडं.
शेतकरी म्हणल्यावर करावंच लागणार.
शासन दरबारी काय मागणी आहे का तुमची काय?
महिलांची सुरक्षा.
महिलांना सुरक्षा मिळली पाहिजे.
हम्म.
तुमचं काय शिक्षण, म्हणजे शिक्षण तुमचं 10वी आहे, मुलं वगैरे किती आहेत काय?
दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा.
काय शिक्षण घेत आहेत सध्या ते?
मुलगी ऍग्रीच्या तिसऱ्या वर्षाला आहे.
अरे वा, तिसऱ्या वर्षाला.
आणि मुलगा 12वीला.
मुलगा 12वीला आहे. शासन दरबारी काय मागणी? महिलांना सुरक्षा मिळली पाहिजे.
हो.
अजून दुसऱ्या काय मागण्या अजून? शेतीमालाला तुम्ही आता कांद्याचं पीक आहे तुमचं, काय दर चालला सध्या?
आता कमी आलाय दर, अगोदर 3200 होता.
आता किती आलाय?
आता 2200 2300 चाललाय.
दुसरी गोष्ट अजून तुम्हाला लाडक्या अनुदान मिळालं पाहिजे.
अनुदान मिळालं पाहिजे. हो.
दुधाचा व्यवसाय वगैरे आहे का नाही तुमचा?
नाही नाही.
दुसरा काय शेतीला पूरक व्यवसाय?
नाही काय.
नाही काय, फक्त शेती.
शेती.
मग शेतीमालाला तुमच्या दर चांगला मिळावा असं आहे.
हो.
कांदा सोडून दुसरी कुठली पीक आहेत तुमची?
ऊस.
ऊसाचं काय दराचं परिस्थिती?
ऊसाला नाही आता एवढा दर, 2-3 हजार.
3,000 आहे.
हम्म.
म्हणजे शेतीमालाला तुमच्या दर मिळाला पाहिजे तुमच्या भावना आहे.
हो.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण पाहू शकता, वडले या गावामध्ये आलो होतो, ज्या ठिकाणी या महिला भगिनी आहेत, या ठिकाणी शेतीमध्ये काम करतायत आणि 250 रुपये दिवसाला हजेरी आहे. खरं तर एकीकडे शासन सातवा वेतन आयोग करून शासकीय कर्मचाऱ्यांना पगारवाढ करत असतात, मात्र शेतीमालाला बघितलं आपण, या भगिनी शेत त्या मालकीनच आहेत. एकीकडे कांद्याला पाठीमागे 3200 भाव होता, मात्र तो आता कमी झाला आहे. शेतीमधल्या मालाला भाव मिळत नाही म्हणून अनेकदा शेतकरी अडचणीत येत असतो आणि अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी न डगमगता आपली शेती हे कायमस्वरूपी करत असतात. अशाच प्रकारे कांदा हा अंतिम टप्प्यात आलाय, काढणी सुरू आहे आणि या महिला भगिनी या ठिकाणी खरं तर पाच महिला भगिनी आहेत. यामधल्या केवळ ज्या सोनवलकर भगिनी आहेत त्यांना फक्त माहित आहे जागतिक महिला दिन काय आहे. पाचही महिला भगिनींशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि खरं तर यांच्यामधून बेरोजगार असलेल्या त्यांच्या मुलांना नोकरी मिळावी अशीही त्यांची मागणी होत आहे. तर या सोनवलकर भगिनींनी महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, कारण आपण बघतोय गेल्या महिनाभरात मुलींवरती अत्याचार असतील, महिलांवरती अत्याचार असतील, अशी प्रकरणं मोठ्या प्रमाणात घडत आहेत. सरकारनं खरं तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव द्यावा अशी त्यांची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतायत. आपण पाहू शकता हे आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि याच अनुषंगानं आपण यापूर्वीच्या मुलाखतीमध्ये मेंढपाळ बांधव भगिनींशी आपण चर्चा केली होती. तर आता आपण या शेतकरी भगिनींशी, त्याचबरोबर शेतमजूर भगिनींशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी वडले, तालुका फलटण. एक मिनिट, तसं जरा.
लाईव्हच होतं.